जिल्हा परिषदेच्या शालेय मुलांना विज्ञानवादी बनवण्यासाठी त्यांच्यातला चांगला विद्यार्थी घडावा याकरिता जिल्हा परिषदेच्या वतीने बँगलोर येथील इस्रोची उपक्रमांची माहिती व्हावी यासाठी 200 विद्यार्थ्यांची जिल्हा परिषदेच्या वतीने परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत जिल्हाभरातील 48 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांना इस्रोची सफर होणार आहे. चारही तालुक्यातील 12 विद्यार्थी याप्रमाणे 48 विद्यार्थ्यांची या उपक्रमासाठी निवड करण्यात आली आहे. यात 39 विद्यार्थी मराठी माध्यमाचे तर उर्वरित 9 विद्यार्थी उर्दू माध्यमाचे असणार आहे. 2 ऑक्टोबरला जिल्हा परिषदेतून 48 विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षणाधिकारी व पदाधिकारी हवाई सफरने रवाना होणार आहे. 2 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या सहली दरम्यान इस्रोच्या विविध उपक्रमांची माहिती विद्यार्थ्यांना होणार आहे. तसेच विमानाचे पार्ट, इस्रोचे नेमके कामकाज काय, किती लोक काम करतात यांसह विविध प्रकारच्या इस्रोच्या उपक्रमांची माहिती विद्यार्थ्यांना होणार आहे.
पंढरीनाथ विभांडिक, उपशिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद धुळे. मला आपल्याला सांगायला आनंद होईल की आम्ही जिल्हा परिषदच्या इतिहासामध्ये माननीय अध्यक्ष धरतीताई देवरे मॅडम, त्याचप्रमाणे आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशालजी नरवाडे साहेब यांच्या संकल्पना आणि मार्गदर्शनाने आम्ही 48 जिल्हा परिषदेचे विद्यार्थी, या 48मध्ये चारही तालुक्यांतून 12-12 विद्यार्थी आहेत, असे चारही तालुक्याला समान प्रमाण दिलेलं आहे. आणि या 48मध्ये 25 मुली आहेत, 23 मुलं आहेत. ह्या 48मध्ये 10 उर्दूचे मुलं मुली समाविष्ट आहेत. म्हणजे इतकं छान असं हे केलेलं आहे. याची सुरुवातीला आम्ही 225 जिल्ह्यातून उच्च प्राथमिक शाळांचे 6वी, 7वी, 8वीच्या विद्यार्थ्यांची लेखी चाचणी घेतली. लेखी चाचणीनंतर इंटरव्ह्यू घेतली आणि त्याच्यामधून 225मधून हे 48 विद्यार्थ्यांची आम्ही निवड केलेली आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला गर्वाने सांगतो की या उभ्या महाराष्ट्रात जिल्हा परिषदच्या सेस फंडातून या विद्यार्थ्यांना गगनभरारी म्हणजे इस्रो येथे जाण्यासाठी जी संधी मिळते आहे, ही आमच्यासाठी खूप म्हणजे तो आनंद आम्ही शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि याचं संपूर्ण श्रेय माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे, त्याचप्रमाणे मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे, उपाध्यक्ष आदरणीय देवेंद्रदादा पाटील, आमच्या या इस्रो कार्यक्रमाच्या नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे मॅडम, आणि एकूणच आमचा शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पवारसाहेब आणि एकूणच सर्व अधिकाऱ्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. यामध्ये आम्ही आज या 48 विद्यार्थी मुलामुलींची आरोग्य तपासणी देखील करून घेतलेली आहे इथल्या 6 वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून, जेणेकरून हे विद्यार्थी त्या ठिकाणी जातील आणि तिकडे यांना आरोग्यदृष्ट्या कुठलीही समस्या म्हणजे फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा आम्ही या ठिकाणी प्राप्त करून घेतलेलं आहे. परवा म्हणजे 2 तारखेला सकाळी 10 वाजता इथून आम्ही निघणार आहोत नाशिकला. नाशिकहून आम्ही बायप्लेन बँगलोर चाललो आहोत आणि 6 तारखेला आम्ही सायंकाळी 6 वाजता इकडे येऊन लागू धुळ्यामध्ये. असं सर्व नियोजन आम्ही केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना पुढील विज्ञान युगासाठी वैज्ञानिक संकल्पना जोपासण्यासाठी आणि एकूणच त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी ही खूप मोठी आणि अवर्णनीय म्हणजे शब्दात उल्लेख करता येणार नाही अशी संधी ही या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. निश्चितपणे या ट्रिपचा विद्यार्थी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपयोग करून घेतील अशी आशा आहे आणि खात्रीसुद्धा आहे.
जिल्हा परिषदेच्या विशेष फंडातून राबविल्या जाणाऱ्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिल्हा परिषदेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थी निश्चितच विज्ञान युगाकडे वळतील असा विश्वास शिक्षणाधिकाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मध्यरात्रीच्या सुमारास धुळे शहरातील दोन ठिकाणी थरार पाहण्यास मिळाला आहे. अचानक आढळून आलेल्या अजगराला सर्पमित्रांनी पकडत नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. मात्र या मध्यरात्रीच्या थरारात अनेक नागरिकांचा जीव भांड्यात पडला होता. नकाने रोड भागातील साईबाबा नगर येथे भला मोठा अजगर असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी सर्पमित्राला दिली होती. तर त्याच दिवशी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास डीमार्ट येथे देखील अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्रांना मिळाली होती. या दोन्ही ठिकाणी सर्पमित्रांनी तत्काळ पोहोचत अजगराला जीवनदान दिले आहे. दोन्ही ठिकाणाहून पकडलेल्या अजगराला सर्पमित्र रितेश कुरील, नदीम अन्सारी व सानिया अन्सारी यांनी लळिंग येथील नैसर्गिक अधिवासात सोडले आहे.
मित्रांनो, मी संतोष गुप्ता, माझ्यासोबत आदर्श सर्पमित्र ग्रुपचे अध्यक्ष दत्तात्रय मोरे, नदीम अन्सारी, सानिया अन्सारी तसेच अस्मित बागुल धुळ्यातून विविध साप हे आज लळिंग कुरणात सोडण्यासाठी आलेलो होतो. तुम्ही पाहिलेत की ते साप सोडले. तरी तुम्हाला यापुढे कुठले साप दिसले तर कृपया त्यांना न मारता सर्पमित्रांना बोलवा. सर्पमित्र त्यांना सुरक्षित पकडून पुन्हा निसर्गाच्या आदिवासात सोडतील.
तशी आम्ही सर्पमित्रातर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
श्री दत्तात्रय मोरे, आदर्श सर्पमित्र ग्रुपचे अध्यक्ष. तरी आम्हाला दोन पायथन सापडले होते. आपला भारतीय अजगर ते एक नकाणा रोडला साईबाबा नगर इथं सापडलेला आहे, एक मालेगाव रस्ता डी मार्टपाशी गौशाळापाशी सापडलेला आहे. तर हे दोन्ही अजगर आम्ही रेडिंग पूर्ण तिथं सोडून आलेलो आहे. फॉरेस्टच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सहकार्य करण्यासाठी नितीन सांगडे साहेब आणि तिथले अधिकारी वनरक्षक हे सर्व साहेब लोक तिथं सोबत होते आमच्या. तरी ते साप आम्ही आमची टीम मिळून संतोष गुप्ता, इरफान शेख, नदीम अन्सारी, अनोर अन्सारी, शायना, मोहित कुलकर्णी आणि आमचे साखरीचे किरण सोनवणे आणि प्रमोद कोडी हे सर्पमित्र मिळून आम्ही एक टीम काम करत आहोत. तरी धुळे शहरात तुम्हाला कुठे साप आढळल्यास तर आम्हाला संपर्क करा. आमची टीम तिथे येऊन साप पकडून त्याला सुरक्षितपणाने जंगलात सोडेल. आमचे सहकार्य आहे. निसर्ग वाचा, साप वाचा, माणूस वाचा. अजगर हा एक 7 ते 8 फुटाचा होता आणि एक 5.5 फुटाचा अजगर होता. तरी साधारणतः त्यांची वजनाचे आकार एक 12-12.5 किलोच्या आसपास येईल आणि एक 7 ते 8 किलोच्या आसपास त्यांचे वजन होतं. तरी ते अजगरला आम्ही सोडून आलेलो आहे. लांबी इथं त्यांची कमीत कमी 7 फुटाची एक होती आणि एक 5.5 फुटाच्या एक होता. तिथे नहरमादी असल्यामुळे त्यांना लवकरात लवकर आम्ही तिथं जंगलात सोडून आलेलो आहे. तरी आपल्याला कुठला साप आढळल्यास ते आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.
याप्रसंगी वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ, नितीन सांगळे, चेतन काळे यांच्यासह सर्पमित्र दत्तात्रय मोरे, प्रमोद कोळी, किरण सोनवणे, अनवर अन्सारी, अस्मित बागुल, संतोष गुप्ता आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
पाणीना त्रास आहे दादा आमले. आमले डोकावर इथलं दुरी पाणी आणणं पडस. आणि जो कारा करते त्याच्या कधी सांगाली का हो दादा आमले हायनी शे, मग आमले का बिन पाडानी कोणी मजा शे दादा, आमले वरती नळ आणि द्या, आमले काय चक्की पिसाली जाणं शे असं म्हणतस. मग आम्ही कोणाकडे जावाना निवेदन करायले? पण लोक फुकट ना खायला वर्ष जायला खायला पण आम्हाला एक वर्षाला बी दिलात ना त्याचं रेशन.
नगावबारी परिसरातील प्रियदर्शिनी भागात राहणारे आदिवासी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर मनपा प्रशासनाने आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवाव्या, अन्यथा मनपाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी मनपाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 2 मधील नगावबारी येथे आदिवासी वस्तींमध्ये मूलभूत सुविधा नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी यांसह विविध प्रकारच्या मूलभूत सुविधांपासून येथील नागरिक वंचित आहे. वंचित असलेल्या आदिवासी बांधवांच्या मदतीला आझाद समाज पार्टी धावली असून आदिवासी बांधवांना घेऊन मनपा प्रशासनावर धडक देत मूलभूत सुविधा सोडवण्याची मागणी केली आहे.
पाणीना त्रास आहे दादा आमले. आमने डोकावर इथलं दुरी पाणी आणणं पडस, तवा टाकी नळ बनवून आता येर मध्ये आणणं पडस पाणीले. आणि ते नंतर नळ बी नाही आणि जो कारा करते त्याच्या कधी सांगाली का दादा आमले हायनी शे, मग आमले का बिन पाडानी कोणी मजा शे दादा, आमले वरती नळ आणि द्या, आमले काय चक्की पिसाली जाणं शे असं म्हणतात. मग आम्ही कोणाकडे जावा ना निवेदन करायले? हा, आणि त्यानंतर आमले म्हणतात बुवा, तुम्ही एवढा कागद आणा, ते आणा, आम्ही आमना जेवढा देईन तेवढा दिसून आम्ही आदिवासी लोक आहे, आम्ही वावरमा काम करतोस दादा. आणि आम्हाला एवढं सगळं एवढं एक असं कोणतं काम करील नाही तेच नाही. आम्ही कोणा निवेदन करायला जावा ना ते? त्याकडे आमच्याकडे पाणी नाही सोय ना दादा. इथं तुम्ही टाकीवरून पाणी नाही ना पडत, नाही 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 ना. आज संडास तिला असं दूर जाणं पडत संडासला. हा, आमना रेशन भेटे ना. लोक रेशन कार्ड पण आमना रेशन कार्ड ना सर. लोक फुकट धान्य खायला, आमना धान्य देत ना कोणी. आधार कार्ड लिहितं आणि आधार कार्ड वापस करी देत. हा, पण लोक फुकट ना खायला, किती वर्ष जायला खायला, पण आम्हाला एक वर्षाला बी दिलत ना त्याचं रेशन.
नगावबारी परिसरातील जो प्रियदर्शी नगर आहे, वार्ड क्रमांक 2 येथील आदिवासी महिला भगिनी इथं सगळ्या आल्या होत्या. खास करून या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आणि हंड्यांनी पाणी त्यांना लांबपर्यंत आणावं लागतं. त्याच्यानंतर रेशन कार्डसाठी त्यांनी डॉक्युमेंट देत आहेत, तर रेशन कार्डसाठी वेगवेगळ्या त्यांना अटी शर्ती टाकल्या जात आहेत. त्यांचं धान्य दुसरा लाटून जातो, म्हणून ते जे काही तिथले जे धान्य दुकानदार असतील त्यांच्यावरही कार्यवाही करण्यात यावी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बेकायदेशीर TV आपलं मोबाईल टॉवर आहे तो काढण्यात यावा. त्यानंतर तिथं रस्ता गेल्या 10-15 वर्षापासून नाही. BJP प्रशासन आल्यापासून सर्व जे काही अंगणवाड्यांमधून येणं होतं, त्याच्यानंतर जे काही अन्नधान्य यायचं, ते सगळ्या गोष्टी आदिवासी समाजाला तिथून मुकावं लागत आहे. तर आम्ही आज मनपा प्रशासकांना विनंती केली की येत्या 2 दिवसामध्ये तेथील नागरिकांच्या त्या ठिकाणी येऊन तुम्ही गंभीर त्यांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घ्यावे आणि ते तात्काळ मार्गी लावावे. जर नाही झाले तर येत्या 2 दिवसानंतर पूर्ण लोक तिथून हांडे कळशी त्यांचं काही किराणाच्या पिशव्या असेल सगळे घेऊन तुमच्यापर्यंत येतील आणि मनपाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही. आणि या पुढच्या काळात जे काही आमचं नुकसान होईल त्याला सर्वस्वी मनपा प्रशासन जबाबदारी याची नोंद घ्यावी.
या प्रसंगी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, धुळे जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, महेंद्र बोरसे, किशोर गायकवाड, ज्योती रावत, चिंतामण थोरात, किरण बगरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. येथील बीजे मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या महिला संवाद अभियान कार्यक्रमांतर्गत शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटाचा जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला आहे. याप्रसंगी शिवसेना उपनेते शीतल देवरुखकर यांनी महिला शक्तीच शिंदखेडा मतदारसंघाचा बदल घडवू शकते. भाजपाच्या सुरुंगाला पिछेहाट करण्यासाठी शिवसेना सक्षम आहे. केवळ 1500ची लाडकी बहीण योजनेस बळी पडू नका. ही आमिषाची योजना आहे. त्यासाठी बदल घडवून आणला तर शिवसेनेचं सरकार बसेल. त्यासाठी आम्ही शिंदखेडा मतदारसंघासाठी नक्की आग्रही राहू, असं शिवसेना उपनेते शीतल देवरुखकर यांनी प्रतिपादन केले आहे.
घडवण्याचं काम कोण करताय? मोदी सरकार. हा विचार करण्याची वेळ आली. लक्षात घ्या माय माऊलीनो, जर तुम्ही पुढे आला तर या देशाचं चित्र पालटवण्याची हिंमत तुमच्यामध्ये. नवरात्री आली आहे, 9 दिवस नवीन नवीन छान छान त्या त्या दिवसाच्या रंगाच्या साड्या नेसून आम्ही मिरवणार आहोत. मिरवणार आहोत की नाही आहोत? पण हे मिरवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीमध्ये स्त्री शक्ती आहे, ती ओळखा. जर एक महिला प्रसूतीसारख्या महाकाय वेदना सहन करू शकते तर ती काहीही करू शकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यातल्या शक्तीला ओळखा, त्या तुमच्या शक्तीला जागा करा आणि या मोदी सरकारला हद्दपार करा. विधानसभा जवळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून, आतापासून आपल्याला एकच गोष्ट करायची आहे. काय करायचंय? आजपासून आपण आपल्या मैत्रिणीला, आपल्या मैत्रिणीला आणि आपल्या नातेवाईकांना, आपण जिकडे जाऊ, आपण बाजारात जातो तिकडे त्या बाजार मंडीमध्ये जो भेटेल त्याला एकच गोष्ट सांगायची आहे, मोदी सरकार को हटाओ और देश बचाओ. आपल्याला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचंय. आपल्याला कोणाला मुख्यमंत्री करायचंय? उद्धव साहेबांना. मुलीला सांगायचं, सुनेला सांगायचं, मैत्रिणीला सांगायचं, नातेवाईकांना सांगायचं. रोज अशा कमीत कमी 20-20 जणांना जरी सांगितला तो तरी विधानसभेपर्यंत आपण किती महिलांपर्यंत पोहोचू हे लक्षात घ्या. प्रत्येक महिला करू शकते. मला वाटतं माझी वहिनी पण करू शकते, माझी ताई पण करू शकते, बसलेल्या आजी पण करू शकतात, करू शकतात ना. आपल्याला काय करायचंय? प्रत्येक जो जी महिला भेटेल तिला फक्त सांगायचंय, आता कोण तर फक्त आणि फक्त तुम्हा आमच्यासाठी कोरोनासारख्या महा आजारामध्ये, महामारीमध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी ही मशाल आपल्याला घराघरात पोहोचवायची आहे.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा पूर्वी आमदार होता आणि पुन्हा आमदार व्हावा यासाठी आपल्या या पक्षाच्या वतीने देखील काहीतरी ठोस असे कार्यक्रम झाले पाहिजे या भावनेनं आम्ही आज शिवसेनेचा महिला मेळावा इथं उपस्थित केलेला आहे. आणि ताई, आम्हाला सांगायला आनंद वाटेल की इथं जमलेल्या सर्व महिला या स्वयंस्फूर्तीने इथं उपस्थित झालेल्या आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान या मतदारसंघामध्ये आहे. आज आपण परिस्थिती बघितली तर महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भात आदरणीय शीतलताई, आदरणीय शुभांगीताई आणि सुमताताई बोलतील, रीटाताई बोलतील, परंतु मी एकच सांगेल की ताई, या महिलांचे जे काही प्रश्न आहेत, या महिला आपल्याकडे, आपल्या सरकारकडे, आपल्या उद्धव साहेबांकडे येणारं जे काही सरकार आहे ते महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीच्या सरकार जर आपल्या या महाराष्ट्रावर आलं तर महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला या प्रसंगी द्यावं लागणार आहे. त्यासोबत बचत गटाचे प्रश्न आहेत, महिलांच्या संदर्भातले अनेक कायदे कडक करण्याचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आपल्याला वरती मांडावे लागतील. आदरणीय आदित्य साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब आहेत, यांच्याशी आपले अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत, त्यामुळे आपण निश्चितच हे प्रश्न वर मांडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एवढीच विनंती करतो की आमचा हा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये आतापर्यंत तीन वेळा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने हा मतदारसंघ लढवला, परंतु प्रत्येक वेळी अपयश आलेलं आहे आणि तेही अपयश म्हणजे छोटं अपयश नाही, 40,000 पेक्षा जास्त मतांनी अपयश आम्हाला आलेलं आहे आणि पुन्हा आम्हाला हे अपयश बघायचं नाहीये. जर या मतदारसंघामध्ये जर समजा यश संपादन करायचं असेल तर आपल्या या मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा लागेल आणि शिवसेनेकडे येण्यासाठी आपल्याला आपल्या स्तरावरून प्रयत्न करावे लागतील अशी मी आपल्याला विनंती करतो. वेळ बराच झालाय, कारण 1 वाजेपासून आमच्या महिला सगळे इथे येऊन बसलेल्या आहेत, त्या माता भगिनीने येऊन बसलेल्या आहेत. तर आपण पुढचं सूत्रसंचालन आदरणीय प्रियंका ताईंनी.
सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके यांनी केले. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, महिला निरीक्षक आघाडी प्रियंका सावंत, नाशिक संपर्क प्रमुख रीता वाघ, जिल्हा संघटिका ज्योती पाटील, जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे, उपजिल्हा संघटिका विजया ठाकूर, तालुका संघटिका ज्योती बोरसे, पंचायत समिती सदस्या रंजना देसले, प्रीती बेडसे, मानसी पवार यांच्यासह शिवसेना जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, मंगेश पवार, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, संतोष देसले, गणेश परदेशी यांच्यासह हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. भडगाव व पाचोरा तालुक्यातील जरगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या विविध ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. उद्घाटन व भूमिपूजन नंतर आमदारांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं आहे.
आवाज कुणाचा? आप्पासाहेब तुम आगे बढ़ो. आजच्या या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, त्यांच्यासमोर उपस्थित असलेले मार्केट कमिटी सभापती गणेश बापू, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, तालुका प्रमुख सुनील आबा, आदरणीय आप्पासाहेबांच्या निधीतून आज जाडगावमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन 11 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत 2 तास कार्यक्रम सुरू होता. पूर्ण गावात सुनील आबांनी पूर्ण गाव फिरून घेतलं, एक एक कोपरा दाखवला की कोणतं काम आमचं शिल्लक राहिलेलं आप्पा, कोणत्या गलीमध्ये अजून कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही. हा दृष्टिकोन सुनील आबांचा होता आणि त्या आप्पा साहेबांनी पाहिलेलं आहे. आबा, काळजी करू नका, आज एवढे कामं तुम्हाला मिळालेले आहेत, म्हणजे त्याच्यातून बाकीचं लोकार्पण राहिले, भूमिपूजन सुद्धा राहून गेले, परंतु आपण 5 वर्षात आल्यानंतर सुद्धा आपल्याला एवढे कामं मिळाले. आपण याच्या अगोदर जर 10 वर्ष बरोबर राहिले असते आपण, मला असं वाटत नाही की आबाच्या गावात पुढे इंचभर कॉन्क्रिटीकरण राहिलं असतं. देर आहे, दुरुस्त आहे, अडचण नाही, पण अत्यंत प्रामाणिकपणे तालुका प्रमुख म्हणून आदरणीय आबासाहेब जबाबदारी पार पाडत आहे. आणि मतदारसंघात गावाचा तर विकास आहे, पण मतदारसंघात सुद्धा आबासाहेब मी आपणास विनंती करतो की लोहारी लोहटर हा गट, बापू असतील, तुम्ही असतील, ही जबाबदारी तुमच्या गटावर दिलेली आहे. आणि प्रत्येक गटातनं आपल्याला आदरणीय आप्पासाहेबांना 5 ते 6 हजाराचं लीड द्यायचं आहे. मागच्या वेळेस आपण दिलेले आहे, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. परंतु आता जो येणारा काळ आहे याच्यात सुद्धा आपल्याला चांगल्या बारीक पद्धतीने लक्ष घालून एक बूथ टू बूथ या पद्धतीने काम करून आपल्या मतदारसंघात पूर्ण जिल्हा परिषद गटात आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपण जिल्हा परिषद गटात आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपण लीड द्यायचंय. तसं आपला गट एकदम सुजलाम सुफलाम आहे. एवढे काम, एवढं पाणी, एवढा विकास आपल्याकडे झालेला आहे, हे आपणच सांगितलंय. आज तुम्ही पाहत असाल आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून पाचोरा असू द्या, भडगाव असू द्या, तुम्ही विचार करून पहा किती किती कामं प्रत्येक गावात गेल्यानंतर तुम्हाला आठवेल, एक एक गावात 2-2, 4-4 कोटी रुपयाचे कामं झाले. आता तो साक्षीदार आबा आहे, आबांनी सांगितलं किती कोटीचे कामं माझ्या गावात झाले. असे प्रत्येक गावात आप्पांनी केलेलं आहे. प्रत्येक गावात भूमिपूजन, लोकार्पण एवढे मोठे कामाचा लोड आहे. पण आज इथे जसं झालेलं आहे तसं प्रत्येक गावात आप्पासाहेब येतीलच. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आदरणीय आप्पासाहेबांनी आपल्या गावात केलेलं कामाचं बोर्ड आपण आपल्या दरवाजाजवळ वेशीवर टांगा आणि सांगा, हे आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. याच्या मागील 10 वर्षाच्या काळात आमच्या गावात साधी मुतारी सुद्धा झालेली हे दाखवण्याचा प्रचार आणि प्रसार हे तुम्हाला करायचं आहे. एखादी कार्यकर्ता एकच असतो, पण तो एवढा वाजत असतो आणि आपण 100 जण असून सुद्धा आपण त्याला बळी पडता. माझी विनंती आहे, आपला नेता सक्षम आहे, आपल्या नेत्यावर कोणी आरोप सुद्धा करू शकत नाही, भ्रष्टाचाराचा नाही, कुठलाच नाही. कारण इतकं आपला आप्पासाहेब इतकं निष्कलंक आहे की आपल्याला कुठे डाग लागलेला नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपणच स्वतः उमेदवार आहोत, आपणच स्वतः आप्पा आहोत आणि तुम्ही प्रत्येक गावात तुम्ही आप्पासाहेबांचे कान, नाक, डोळे हात तुम्ही जागरूक जर राहिले तर आपल्याला कोणी थांबवू शकत नाही, अशी परिस्थिती आज आहे. बाकीच्या कोण कोणाला कुठे उभं राहायच्या भरपूर दुर्याती आहे, एवढे निघाले आहेत आणि पावसाळा आले की छत्र्या उगत राहतात, त्यांना उगू द्या, आपल्याला अडचणीचा विषय नाही. आपण आपला विकासावरच केंद्र लक्षित करा आणि विकास हाच आपल्याला पुढे नेऊ शकतो.
कारण पूर्ण तुम्ही आज पाचोरा शहर असेल, भडगाव शहर असेल, बाहेरून कोणी व्यक्ती आली जर विचारलं की इथले आमदार कोण, उत्तर महाराष्ट्रात असलं शहर नसेल, असलं शहर आदरणीय आप्पासाहेबांनी बनवलेलं आहे आणि अति सुंदर शहर आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. अहो, आता मागच्या हप्त्यात पत्रकार परिषद झाली, 245 कोटी रुपयाचं काम शहरामध्ये आदरणीय आप्पासाहेबांनी मंजूर केले, त्यांच्या वर्कऑर्डरी सुद्धा झाल्या. असा आमदार आपलं भाग्य आहे की असा आमदार आपल्याला भेटला. आणि आज भविष्यात सुद्धा जर आपल्याला ह्याच पद्धतीने जर विकास करायचा असेल तर आप्पासाहेबांना हॅट्रिक करून मंत्री आपल्याला करायचं आहे आणि ते करण्यासाठी तुम्हाला सुद्धा ताकदीने आप्पासाहेबांबरोबर उभं राहायचं आहे. बाकी लोक कितीही काही सांगत असेल, हे इलेक्शन, ही निवडणूक जनतेने तुम्ही आपण हातात घेतलेली निवडणूक आहे. काही कोणी कितीही काही सांगू द्या, यांना दुसरं सांगण्यासाठी काहीच नाही. विकास हा मुद्दा आपला फार महत्वाचा आहे. त्यामुळे जनतेने ज्यावेळेस निवडणूक हातात घेतली त्यावेळेस कोणी थांबू शकत नाही. तुमच्या माहितीकरता सांगतो, आदरणीय आप्पासाहेब 50,000च्या लीडने निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. आता 45 दिवस कंटिन्यू आदरणीय आप्पासाहेब आपल्याला 5 वर्ष आपल्या बरोबर राहतात. साम दाम दंड स्वखर्चाने असेल नसेल की आदरणीय आप्पासाहेबांकरता 45 दिवस आता आपल्याला आप्पासाहेबांबरोबर राहायचंय. एकच काम, तुम्ही असं म्हणणार नाही की दिवसभरासाठी शिवसेनेसाठी पक्षासाठी द्या. तुम्हाला सांगतो, येणारा काळ सुखद आहे, चांगला काळ आहे. भविष्यात आप्पासाहेब हा मंत्री होणार आहे आणि आत्ताचे काम आणि मंत्री झाल्यानंतरचे काम याच्यात किती तुलना असेल.
याप्रसंगी शिवसेना जळगाव जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, तालुका प्रमुख व जरगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, सुनीता पाटील, शिवसेना प्रवक्ते प्रदीप देसले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. अल्पसंख्याक बहुल नागरी विकास योजना 2023-24 अंतर्गत 40 लाख रुपये निधीतून कुबा मस्जिद जवळील मोकळ्या जागेस वॉल कंपाऊंड करणे कामाचा सलीम शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. मोकळ्या जागेस वॉल कंपाऊंड करत नवनवीन संकल्पना आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून राबवल्या जात आहे.
प्रभाग क्रमांक 19 A to Z किराणा में, किराना के सामने आमदार डॉक्टर फारूक शाह साहब ने वॉल कंपाउंड के लिए 40 लाख रुपए आज निधि दिए, उसका उद्घाटन आज हुआ और 30 लाख रुपए कुबा मस्जिद और इस परिसर के रोड को दिए. उस उद्घाटन में माजी नगर सेवक साबिर भाई, सलीम सेठ, छोटू भैया, तमाम कार्यकर्ता एमआईएम के और इस एरिया के परिसर के सभी लोग थे और सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ और आमदार साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने धुलिया शहर में बहुत काम किए, ज़्यादा से ज़्यादा, और सबको दिए. और आने वाले वक्त में इंशाअल्लाह आमदार डॉक्टर फारूक शाह ही हमारे आमदार हैं.
या प्रसंगी सलीम शाह, माजी नगरसेवक फिरोज लाला, साबीर शेख, अमीर पठाण, प्यारेलाल पिंजारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.